नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे आजचे विचार. स्वामी म्हणतात, काहीतरी चांगलं होण्याआधी खूप काही वाईट होईल, फक्त संयम ठेव. जे जे वाईट घडले त्यापेक्षा दहा पटीने चांगलंच होईल.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, गोड फळ देणाऱ्या झाडाला जसे खूप दगडी मारली जातात, तसेच प्रामाणिक असणाऱ्या आणि माणुसकी असणाऱ्या लोकांनाच लोक जास्त त्रास देतात.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, कोणी तुमचा तिरस्कार करून देखील तुमच्या मनात अजूनही प्रेम जिवंत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला गमावलं नाही, त्या व्यक्तीने तुम्हाला गमावलं आहे. आणि त्या व्यक्तीला त्या गोष्टीची जाणीव तेव्हाच होईल जेव्हा त्याचा कोणीतरी तिरस्कार करेल. त्यामुळे काळजी करू नका, कर्म फिरून परत येतात. स्वामी म्हणतात, जेवढे चांगले वागाल तेवढाच जास्त वापर होईल. तुमची गरज आहे तोपर्यंत जय जयकार होईल, गरज संपली की तुमचासुद्धा स्वाहाकार होईल.
श्रीकृष्ण गोविंद
स्वामी म्हणतात, जिथे आस्था आणि विश्वास आहे तिथे चमत्काराची गरज नसते. शेवटी विघ्न देणाराही तोच आणि विघ्नहर्ताही तोच.
स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा स्वामी सद्गुरुनाथा स्वामी समर्थ मा सिया.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.